Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
जवळ आली तेव्हा दोन्हीकडूनही माझ्यावर आरोप प्रत्यारोप झाले. घरी माझ्या बायकोने माझ्यावर आरोप केले. बायको असं म्हणते की आता तुझी अजून हाऊस झाली नाही, तुला हेच करायचं आहे का? मुलीकडे लक्ष कोण देणार? त्या गोष्टी आम्हाला सांगू नका. ती सगळ्यांची तीच परिस्थिती आहे. तुम्ही बाहेर किती जरी सरपंच म्हणून फिरले तरी घरात बायकोचं ऐकावंच लागतं. हे परंपरा ऋषी मुनींपासून चालत आलेली आहे. हे काय आज तुम्ही काही नवीन सांगितलं असेल काय भाग नाही. मग त्याला काय फक्त तुम्ही अपवाद नाही आहे, मी पण आहे, साहेबही आहे. वाढदिवस हजर. हा, आता हे डीप्या आणि हे शामराव मला सांगू नका तुम्ही. दहावा असेल लगेच सांगा, कावळ्याच्या अगोदर सुजय विखे पोहोचेल. कारण की हे मला अनुभव, आता शेवटी अनुभवातून माणूस शिकतो. बऱ्याच दिवसापूर्वी माननीय सोपनरावांनी या कार्यक्रमासाठी वेळ घेतली होती आणि मीही सात तारीख दिली होती, पण मीही विसरून गेलो होतो की मला माझ्या मुलीला तिच्या शाळेत सोडायला सात तारखेची मुदत आहे. आणि मग जेव्हा ही सात तारीख आली किंवा जवळ आली तेव्हा दोन्हीकडूनही माझ्यावर आरोप प्रत्यारोप झाले. घरी माझ्या बायकोने माझ्यावर आरोप केले. बायको असं म्हणते की आता तुझी अजून हाऊस झाली नाही, तुला हेच करायचं आहे का? मुलीकडे लक्ष कोण देणार? आणि सोपनराव म्हणतात दादा तिकडे झाले ते सोडा, मी तर तुमचा आहे ना. अशा दुविधा मनस्थितीमध्ये दोन्हींचं समाधान करत मी असा निर्णय घेतला की मी आता माझा खर्च करून जाण्याची सोय मी करून घेतली, म्हणून मला बारा वाजता निघायची सोय झाली आणि सोपनरावांना खुश करत मी इथं पोहोचलो. माझ्या जीवनामध्ये कधीतरी एकदा जगून जर पाहिलं तर किती कष्टाचं जीवन आहे माझं हे तुम्हाला कळेल. मगाशी सोपनरावांनी मोठी यादी वाचली, काय काय कामं केले काही नाही. माझा मागच्या पाच वर्षाचा असा अनुभव राहिलेला आहे की मतदानाचा आणि विकास कामाचा काही संबंधच राहिलेला नाही. जेवढ्या डिप्या दिल्या तेवढ्या जास्त व्होल्टेजचा करंट लोक आपल्याला देतात असा माझा अनुभव आहे. काळ बदलत चाललाय, विचार बदलत चालले, वैचारिकता बदलत चालली आहे आणि दुर्दैवाने खरं काय पाहिजे मला कधी कळालंच नाही, आजही कळत नाही. पण तरी सुद्धा आपण काही गोष्टी पुढे घेऊन सातत्य ठेवणे या पलीकडे आपल्याला दुसरा काही पर्यायी नाही. कारण की शेवटी ठीक आहे, लोक काही नसतील पण जे आपले आहेत त्यांना कोणी वाली नाही म्हणून त्यांना धरून पुढे चालावं लागतं, नाही तर त्यांना कोणी वाली राहणार नाही. आता हेच राजकारणाचं उदाहरण पहा की या पतसंस्थेचं निर्माण ज्या गोष्टीमुळे घडलं हे कारण देखील व्यासपीठावर, बरोबर ना संजू? जेव्हा ही सद्गुरू, काय नाव होतं, गुरुदेव दत्त, गुरुदेव पतसंस्थेची निवडणूक झाली, तोपर्यंत तुम्ही एका बाजूला होते आणि देवेंद्र भवन दुसऱ्या बाजूला होते. तुम्ही खरं तर त्यांचे आभार मानले पाहिजे की त्यांनी जर पॅनल म्हणून तुमचा पराभव आपला केला नसता तर तुम्ही पतसंस्था उघडली नसती आणि आज हा पहिला वर्धापन दिवस सुद्धा साजरा झाला नसता. आणि यशस्वी पद्धतीने तुम्हालाही लक्षात आलं नसतं की तुम्ही पतसंस्था चालू शकता. आणि त्यांनी तुमचा पराभव केल्यानंतर तुमची पतसंस्थेची वाटचाल करून त्यांनी पण स्वतःची सुरू करून टाकली, हे मानसिक गोष्ट आहे. नाही मला काय मला काहीच उघडायचं नाही आहे, ते आता बंद करण्याच्या मार्गावर एक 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 एक. पतसंस्थेच्या या सगळ्या रचनेमध्ये विश्वास फार महत्वाचा असतो आणि विश्वासावर हे जीवन चालतं. दुर्दैवाने मधल्या काही कालावधीमध्ये विश्वास ठेवण्याची जी परंपरा आहे ती कुठंतरी विलीन होत चालली. कुणीच कोणावर विश्वास ठेवायला तयार नाही. मुलगा वडिलांवर ठेवत नाही, कार्यकर्ते नेत्यावर ठेवत नाही. आणि अशा प्रकारच्या प्रक्रियेमध्ये शेवटी संपणार तो समाज आहे. राजकारण संपत नाही. एखाद्या सरपंचाच्या पराभवाने किंवा एखाद्या चांगल्या काम करणाऱ्या सरपंचाच्या पराभवाने सरपंच संपत नाही, पण गाव संपत. आणि त्या गोष्टीची जाणीव व्हायला वेळ निघून गेल्यानंतर त्याच्यावर चर्चा करायला काय अडचण नाही. माझ्याबरोबर असे किती लोक होते जे माझ्याबरोबर राजकारणामध्ये आले, सरपंच झाले आणि फार पळू पळू काम केलं. हा काय एकटा विषय देवेंद्र पुरता मर्यादित नाही. भारत लोखंडे कुठे गेला तो संचालक, त्याला लय खाज होती, असं नाही तसं नाही, हा रास्ता दादा रोज मला भेटायचं. आणि मी या सगळ्यांना समजून सांगितलं की तुम्ही जेवढं जास्त पळाल तेवढं तुमच्या समोर पाडण्यासाठी लोक एकत्र येणार. पण हे मी विसरून गेलो की साला यांच्या पराभवानंतर ती अक्कल मला का नाही आली हे मला कळलं नाही. मी सल्ले देत गेलो पण त्या सल्ल्याची अंमलबजावणी स्वतःवर कधी केली नाही, हे माझं दुःख आहे.
की आपण उदाहरणार्थ आपण जेव्हा लढतो राजकारणामध्ये, निवडणुकीमध्ये, आपला उद्देश हा असतो की आपल्याला वाटतं की समाजाला अशा प्रकारचं गोष्ट कदाचित त्रासदायक असू शकते, म्हणून आपण त्या त्रासाच्या विरोधात उभं राहिलं पाहिजे, नाही तर कोण उभं राहणार. पण निवडणूक झाल्यानंतर असं जाणीव झाली की समाजालाच एखादी गोष्ट मान्य असेल तर त्याचा विरोध आपण का करावा, हे कदाचित पराभव झाल्यानंतर कळतं. तर बदललेलं राजकारण ओळखण्यामध्ये मी अयशस्वी ठरलो. आजही मी परिसरामध्ये आल्यानंतर ज्या गोष्टी पाहिल्या, मला सगळ्या गोष्टींचा अनुभव पाहायला मिळाला माझ्या या जीवनामध्ये. मागच्या तीन वर्षामध्ये कारखान्याच्या निवडणुकीपासून अनुभवने माणूस हुशार होतो, शहाणा होतो. कमी वयामध्ये चांगले अनुभव आले. मी तर परमेश्वराचे आभार मानतो की या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला शिकण्यासारखं भरपूर काही आहे. ते शिक्षण घेऊन पुढे जाऊन आता मी ठरवलं, आता मी तर परिसरातच आहे, म्हणून आता मी ठरवलं की आपलं सकाळी उठायचं, पोरांना वेळ द्यायचा, बायकोला वेळ द्यायचा, नाश्ता करायचा, बाहेर पडायचं, लोकांना भेटलं, परत दुपारी घरी बारा वाजले का जेवण भेटलं पाहिजे, सगळं वेळेवर चाललं पाहिजे, लोकांचे कामही झाले पाहिजेत. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण जेव्हा जसं जसं पुढे जात जात, म्हणून स्वप्न तुम्हाला सांगतो की तुम्ही ताईंवर आता हे मी तुम्हाला माझे अनुभव का सांगतो की तुम्ही त्यांना सरपंचही केलंय आणि चेअरमनही केलंय, तर एवढा जास्त भार टाकू नका, थोडा भार तुमच्यावरही घ्या. नाही तसं तुम्हीच चालवता सगळं मला माहिती आहे, पण जनतेपुढे बोलावं लागतं तसं की तुम्ही पण थोडाफार म्हणजे आहेत ना. महिला सगळ्या आमच्या हुशारच आहेत, पण त्यांना नवऱ्यांनी कामं करून दिले पाहिजे. तुम्ही काम करून देतात, आता त्या बंद खोलीतल्या गोष्टी आम्हाला सांगू नका, ते सगळ्यांची तीच परिस्थिती आहे. तुम्ही बाहेर किती जरी सरपंच म्हणून फिरले तरी घरात बायकोचं ऐकावंच लागतं. हे परंपरा ऋषी मुनींपासून चालत आलेली आहे. हे काय आज तुम्ही काही नवीन सांगितलं असेल काय भाग नाही. मग त्याला काय फक्त तुम्ही अपवाद नाहीये, मी पण आहे, साहेबही आहे, खासदार साहेबही होते. कारण की शेवटी त्याशिवाय प्रपंचाचा गाडा पुढं सरकत नाही. तर माझी या ज्या वर्धमान दिवसाच्या दिनानिमित्त मी खरं या सगळ्या पराभवानंतर मी नेहमी हा विचार केला की काय करायचं, काय नाही, कसं करायचं. आणि मग आता हळूहळू बाहेर पडलो. म्हणजे माझं तर भाषण ऐकून कोणी म्हणणार नाही हा पडला, म्हणजे म्हणू शकतो की हा पडल्यावर याच्या डोक्यात परिणाम झालेला दिसतो एवढा. पण माझा उद्देश एवढाच आहे की पदापेक्षा माणसाला त्याच्या कर्तृत्वाची किंमत मिळाली पाहिजे. हे येतात मंत्रीपद, येतात जातात, कोणी खासदार होतं कोणी होत नाही. पण माझी सगळ्यांना विनंती एक आहे की ज्या चुकीच्या पद्धतीने हे बदललेलं राजकारण आहे, या बदललेल्या राजकीय प्रक्रियेपासून आपण सावध राहायला पाहिजे. कोणीतरी काहीतरी टाकून देतं व्हॉट्सअपवर, त्याच्यावर ते आता आता अगोदर लोक गावात भांडायचे. मग मी फार अनुभव मी पाहिलं यार, आपल्या मतदारसंघामध्ये आल्यापासून भांडणं का होत नाहीत गावात, एकही कंप्लेंट आहे ना किंवा मारामारी झाली, बांधा मारामारी झाली, कारण की लोकांनी आता समक्ष भांडण्यापेक्षा मोबाईलवर भांडणं सुरू केली. एक कोणीतरी कमेंट टाकली का आपला त्याला ठोकतोय, तो आपल्याला ठोकू राहिला आणि चालू आहे दिवसभर त्याच्यावर. म्हणजे लोकांनी फार भांडण किती सोयीचं करून टाकलं. घरी बसल्या बसल्या गादीवर झोपलं का चालतात टक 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 टक. विषारी प्रचारापासून सावध राहा. वेळ निघून गेल्यानंतर ती कोणासाठीच परत आलेली नाही. आणि म्हणून या पतसंस्थेच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून चांगला उपक्रम आणि आज एक वर्ष पूर्ण झालाय आणि नियमात आणि शिस्तीत चालू असतो. पतसंस्था ही शिस्तीत चालव. ग्रामपंचायतचा मतदार म्हणून त्याला सवलत देणे, हा? राजकारणामध्ये मागे हटावं लागलं तरी चालेल, तर संस्था टिकेल. अर्थकारणासाठी संस्था ते आमच्यावर सोडाय, बँक आमचं असंच चालू आहे.
वीस वर्ष काम केलेलं
हा?
काम केलेलं आहे बँकेत मॅनेजर.
म्हणून राजकारण आणि अर्थकारण, अर्थकारण म्हणजे बँकेतलं अर्थकारण, ते वेगळे वेगळे ठेवा. आणि तू पण संस्था उघड, तू सांगितलं ना, तू तर उद्घाटनाला बोलवलं नाही. अच्छा अच्छा नाही, आता मी हे काय होतं, आता अनेक दिवस लोक थांबायचे साहेबांच्या वेळेसाठी. आता मी तुम्हाला असंच विनंती करेल, आता मी मोकळा बसलोय, तुम्हाला कोणाला काही उद्घाटन असेल तर मला बोलवत चाला. याचा अर्थ असा की साहेबांना कामाच्या व्यापामुळे वेळ मिळत नाही, मग एखादं उद्घाटन लांबच जातं. एखाद्याला गाडीचं नारळ फोडायचं होतं, एक जण आला माझ्याकडे, त्याची गाडीचे टायर बदलायची वेळ आली, पण ते काय उद्घाटनाला वेळ मिळाली नाही. मग त्याला म्हटलं तू काळजी करू नको, आता मला संपर्क कर, मी आहे उपलब्ध ट्वेंटी फोर सेवन. आता मी ठरवलंय वाढदिवस हजर. हां, आता हे डीप्या आणि हे शामराव मला सांगू नका तुम्ही, दहावा असेल लगेच सांगा, कावळ्याच्या अगोदर सुजय विखे पोहोचेल.
कारण की हे मला अनुभव, आता शेवटी अनुभवातून माणूस शिकतो. त्यामुळे फोन लावा, गडी हजर राहणार, काळजी करायचं नाही. ते जसं लोकसभेमध्ये समोरचे आमचे मित्र होते, ते ते याला काय म्हणतो आपण, काय आपण नाही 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 लंगर तोडतो, लंगर तोडायला जायचं पहाटे चारला. आणि आता हेच जागरण गोंधळ असला का मला फोन आला नाही तर मी कारवाई करत तुमच्या सगळ्यांवर. लंगर तोडायला मी येणार, माझा विश्वास ठेवा. आणि आता कुठल्या टाइमचं बंधन नाही, मी कोणाच्याही घरी कधी येऊ शकतो, बारा वाजता जीव घालायचं. बदललेल्या राजकारणानुसार माणूस बदलला पाहिजे, पण अट एकच, कामाचा अर्ज द्यायचा नाही. कारण कसं करतात, एक तर माणूस फिरत राहू शकतो, नाही तर काम करू शकतो. तेव्हा समतोल ठेवणं फार कष्टाचं आणि क्लिष्ट आहे. पण आता कामं करून झाले, त्याचा परिणाम आपल्याला मिळाला. आता आपण संपर्क ठेवून पाहू आपल्याला काय मिळतंय. म्हणून काका, तुम्हाला पोट जरी दुखलं रात्री तर फोन लावायला विसरू नका. डॉक्टर पण आहे, जरी मेंदूचा असलो तुमचा मणका ठीक केला. सांगायचं तात्पर्य काय की सोपररावांनी म्हणून माझी वेळ घेतली. आणि अशाच उद्घाटनाला जसं आपण म्हणतो उपलब्ध, तुम्हाला आता अनेक लोकांना वाटतं खरंच येणार नाही येणार, तर मी तुम्हाला सांगायचं तात्पर्य की आता मी उपलब्ध आहे. तर तुम्ही कधी कधी मला त्याचं कारण सांगतो मी, एक जण कोणातरी एका विरोधकाला बोलवलं होतं आपल्याच कार्यकर्त्यांनी, तुम्ही म्हटलं का रे बाबा काय अडचण, ते म्हटलं तुम्हाला दोनदा सांगून झालं तुम्ही आले नाही. आता शेवटी कोणातरी बोलवलं त्याला बोलून घेतलं. म्हणून आता असा काही गैरसमज जर असेल तर काळजी करू नका, full time twenty four seven विरोधकाला बोलवायची आवश्यकता नाही, मी आता आहे. म्हणून तुम्हाला मी माझा दिनचर्याचा कार्यक्रम सांगितला. एखादा दिवस मागं पुढं होईल पण त्याच्यापेक्षा लांबणार नाही, बरोबर रवी? काही तू आतापर्यंत जेवणही ठेवलं नाही, कधी बोलवलं नाही, म्हणून तुला पहिलं सांगतो. हा, रांजणगाव जेवढं सोपं आहे एवढं एकुरके क्लिष्ट आहे. त्यामुळे आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सगळेजण आलात. आपल्या मार्मिकतेचा विषय बाजूला ठेवा, काय फार मला घेऊ नका. अनेक लोकांना वेदना झाल्या माझ्या पराभवाच्या, प्रचंड लोकांना, सर्वसामान्य गोरगरीब लोकांना दुःख झालं या गोष्टीचं, महिलांना दुःख झालं की कसा पराभव झाला. संघटनेचे सगळे लोक जे व्यासपीठावर होते सगळ्यांनी रात्रंदिवस एक केलं, पळाले, सगळ्यांनी पार आपलं घर प्रपंच बाजूला ठेवून तुम्ही सगळ्यांनी माझा प्रचार केला. आपल्याला यश मिळालं नाही, पण तुम्ही जर ताकद दाखवली, आपल्या संघटनेची ताकद दाखवली, आपल्या कार्यकर्त्यांची ताकद दाखवली, ती महाराष्ट्राने परत एकदा पाहिली की बाकी सगळीकडे जो काही वातावरण होतं त्यापैकी आपण तर फार जवळ येऊन थांबलो. हे सगळ्यात मोठे कष्ट तुमच्या सगळ्यांचे होते आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचे मी आज मनापासून आभार व्यक्त करतो. अशीच साथ कायम ठेवा. संघर्ष आपल्या जीवनाला आहे, आपण संघर्ष करून पुढे जाऊ. जनसामान्याचं कल्याण करण्यासाठी आपण आहोत. एखाद्या दोन निवडणुकीमध्ये कुठलाही निकाल इकडे तिकडे झाल्याने ना सुजय विखे कधी खसलाय ना सुजय विखे खसणार. सुजय विखे परत तितक्याच ताकदीने गोरगरीब जनतेच्या सेवेसाठी आपण तत्परतेने पुढे जाऊ. येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून राहिलेले प्रश्न देखील तेवढ्याच ताकदीने आपण सोडू, एवढाच विश्वास मी तुमच्यापुढे व्यक्त करतो. परत एकदा या वर्धापन दिनानिमित्त मला विश्वास आहे की जी विश्वासार्हता टोपणराव आणि त्यांच्या सर्व संचालकांनी या परिसरामध्ये कायम ठेवण्याचा प्रयत्न केला, याच विश्वासार्हतेने पुढे देखील या पतसंस्थेचा गाडा असाच सक्षम पद्धतीने चालत राहील हीच अपेक्षा मी करतो. आपण सगळेजण यांना शुभेच्छा देण्यासाठी आलात, आपले सगळ्यांचे मनापासून आभार. आपलं प्रेम आशीर्वाद असाच कायम ठेवा एवढंच आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.